सुप्रियाताई सुप्रियाताई सुळे सोडवतील प्रश्न आमचा.
अजितदादाच्या मंडळीला मत देणार आहे. मला फक्त पाणी पाण्याची जरा निसर्ग जरा पा पाऊस पड कमी पडतो, त्यामुळे जरा पाण्याची समस्या आहे.
सुप्रियाताई, कारण त्या घरोघरी येतात देतात. आमदारकीला अजितदादा, खासदारकीला सुप्रियाताई. पाणी फक्त नाही गावाला, फक्त पाण्याची सोय करावी.
आदरणीय अजितदादा जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला आमचं पाठिंबा राहणार आहे. आणि
दादा.
दादाच का आले पाहिजे?
दादांची चांगली कामं आहेत ना.
अजितदादा निवडून येईल. गावासाठी फक्त एवढं केलं पाहिजे, फक्त लोकांना रानामळातल्या लोकांना जी वस्तीवनी पाणी नाही ती पाणी पुरवठा फक्त केला पाहिजे, फक्त पाण्याची सोय केली पाहिजे, दुसरी काय प्रॉब्लेम नाही.
लोकसभेचं इलेक्शन लागले, सगळ्या देशाचं लक्ष महाराष्ट्राचं तर लागले, पण देशाचं लक्ष बारामतीवर आहे सध्या. त्याचं कारण असं आहे की ह्या वर्षी पवार विरुद्ध पवार अशी लढत होण्याची जास्त शक्यता आहे. काय वाटतं, जर अशी लढत झाली तर कोण निवडून येईल?
सुप्रियाताई.
कशामुळं?
ताईचं काम चांगलं आहे.
तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवतील ह्यावेळेस असं वाटतंय का?
हा, सोडवतील ना, सोडवतील यावेळेस तरी सोडवतील, कारण विरोधक वाढलेले आहेत, त्यामुळे इथून पुढे तरी सोडवतील.
जो खासदार होईल त्याच्याकडून अजून तुमच्या अपेक्षा काय आहेत? निवडून आल्यानंतर त्यांनी काय काय कामं केली पाहिजे?
काय नाही, फक्त आमच्या भागात पाणी येऊ द्या, फक्त पाण्याचाच प्रश्न सगळ्यात गंभीर आहे. म्हणजे नुसतं जळगाव सुपेचाच नाही तर अख्ख्या आजूबाजूच्या चाळीस गावांचा प्रश्न येऊ. हां, पाणी जर आलं तर अजून हे होईल. आता सध्याला तर सगळ्या जनतेचा जे परिस्थिती सध्या आहे ते सुप्रियाताईच्या दिशेनेच आहे.
कशामुळे बरं?
आहे आता ही जुनं जे घड्याळ होतं ते आपल्या शरद पवारांकडे होतं, त्यांनी स्थापन केली आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तर मग त्याच्यामुळं सगळे जनतेचं आमचं गावकऱ्यांचं तर म्हणणं आहे शरद पवार साहेबांच्या सोबतीला.
भावनिक याच्या प- याच्यासाठी म्हणताय का तुम्ही सुप्रियाताई सुळे निवडून येतील? विकास महत्त्वाचा आहे का भावनिक तेकडे बघून मतदान केलं पाहिजे, काय वाटतं?
नाही, विकास बी आहे, त्यांनी बी आधी विकास केलेला आहे भरपूर, असं नाही ह्याच पाच आता दोन अडीच वर्षात विकास झाला आहे असं नाही, ह्याच्या आधी बी त्यांनी केलेला आहे विकास राष्ट्रवादी पक्षाने.
काय काय विकास तुमच्या गावामध्ये काय काय कामं झालेत तर सांगताल?
मंदिरं, रोड, रोडची कामं झालेली आहेत, फक्त पाण्याची कामं झाली नाहीत, पाणी पाण्याची सोय झाली नाही आमच्या गावाला आतापर्यंत.
काय वाटतं ह्या वेळेस आता जर सुप्रियाताईंनी परत निवडून दिलं तुम्ही तर तुमचं पाण्याचा प- सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो सुटेल असं वाटतंय?
हा, सोडवेल.
कोणाला तरी संधी दिली पाहिजे असं वाटतं?
नाही, सुप्रियाताई सुळे सोडवतील प्रश्न आमचा.
आमदार असून पण ते काय सुटलं नाही, आता तरी सोडवतील नवीन, कारण की दोन्ही एका साईडने नाही ना आता हे होणार आहे, दोन्ही वेगळे वेगळे पक्ष आहेत, त्याच्यामुळं काम करते.
अजितदादाच्या मंडळीला मत देणार आहे.
सुनेत्राताई.
सुनील वहिनीला वहिनीला आम्ही निवडून देणार आहे, कारण अजितदादा अर्थमंत्री असल्यामुळे इतका निधी बारामती तालुक्यात येतोय त्याचं काय माप नाही. आणि ते जर सुनीता ताई जर निवडून गेल्या तर दिल्लीचा निधी जा तालुक्याकरता जास्त येईल आणि तालुक्याचा विकास, सामान्य जनतेचा विकास चांगला होईल.
होणारा जो खासदार असेल आता दोन हजार चोवीसला, त्या खासदाराकडून तुमच्या म, गावातील असेल किंवा बारामती शहरामध्ये अजून काय विकास झाला पाहिजे असं वाटतं, काय सुविधा अजून भेटल्या पाहिजे?
आम्हाला फक्त पाणी पाण्याची जरा निसर्ग जरा प पाऊस पड कमी पडतो, त्यामुळे जरा पाण्याची समस्या आहे. तो पाण्याचा प्रश्न सुटला बाडगरमधून किंवा वीर धरणातून तर आमच्या भागाला विकास होईल.
सुप्रियाताई, कारण त्या घरोघरी येतात देतात. आमदारकीला अजितदादा, खासदारकीला सुप्रियाताई.
मग काय वाटतं आता म, वहिनी साहेबांना तिकीट द्यायचं चाललेलं आहे अजितदादांकडून, त्या सुद्धा एक महिलाच आहेत, तर त्यांच्याबद्दल क- काय म्हणणं आहे?
कसं सुप्रियाताई पहिल्यापासून लोक ओळखतात त्यांना, अजितदादांना, वहिनींना नाही ना एवढं. मग त्यामुळं लोकांचा कल आहे आमदारकीला अजितदादा, खासदारकीला सुप्रियाताई.
काय अडचणी तुमच्या गावामध्ये, महिलांच्या अडचणी काय आहेत?
काही नाही, सगळं व्यवस्थित आहे. पाणी फक्त नाही गावाला, फक्त पाण्याची सोय करावी आणि महिलांसाठी रोजगार पाहिजे की हो. खेड्यापाड्यात नाहीच ना रोजगार काय. सिटीत माणूस कंपनीत ह्यात जातं, खेड्यातल्या बायकांना खुरपल्याशिवाय पर्याय नाही, पाऊस नसेल तर काम नाही असं आहे.
एकदम स्पष्ट सांगायचं म्हणलं तर लढत म्हणजे ह्याला लढत म्हणताच येणार नाही, कारण दादांनी जे आजपर्यंत जो विकास केलेला आहे बारामती तालुक्याचा झाला, इतर आमच्या ग्रामीण भागाचा झाला, तसंच प्रत्येक गावाला मोठ्या प्रमाणावर भरघोस असा गावातील लोकांच्या अडीअडचणी समजून लोकांच्या मूळ अडचणी काय आहेत त्यास पूर्ण सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न दादांनी केलेला आहे. त्याच्यामुळं आमचं सगळ्यांचं आणि गावकऱ्यांचं एकच मत आहे की आमचं मत हे विकासाच्या दृष्टीने आदरणीय अजितदादा जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला आमचं पाठिंबा राहणार आहे. आणि दादांनी एवढा विकास मी तर म्हणतो बारामती तालुक्याचा कोणीच करू शकलं नसतं. दादांनी जो विकास केला आहे ते उघड्या डोळ्यांनी अख्खा महाराष्ट्र बघतोय. त्याचप्रमाणे बारामती तालुक्यातील सर्व लोक बघतात की दादा हा विकास पुरुष आहे. विकासाचा वादा म्हणलं तर एकच फक्त अजितदादाच.
असं मी आत्ता अ, गावकऱ्यांशी काही चर्चा केली तर गावातल्या लोकांचं असं म्हणणं येतं आहे की फक्त अ, पाण्याचा जो प्रश्न आहे तो खूप गंभीर प्रश्न आहे. तर काय वाटतं यावेळेस अ, कुठेतरी उमेदवार बदलला तर तुमच्या अ, गावातील पाण्याचा जो प्रश्न आहे तो अ, दादांच्या मार्फत कुठेतरी अ, संपुष्ट
नक्कीच नक्की शंभर टक्के दादांनी पाण्यासाठी सुद्धा भरपूर प्रयत्न केलेले आहेत. आदरणीय सुनेत्रा वहिनींच्या फोरमच्या माध्यमातून वडाखोलीकरणाची कामं असतील किंवा गॅबिन बांधारे असतील आणि ताईंनी त्यांच्या फोरमच्या मार्फत आमच्या येथील वडाखोलीकरण, बांधारे, बाकीचे भरपूर कामं केलेली आहेत. आणि राहिला विषय पाण्याचा, तर तो सुद्धा प्रश्न आम्ही दादांपर्यंत आमचे आदरणीय तालुक्याचे अध्यक्ष संभाजी नाना यांच्यामार्फत सांगितलेलं आहे. जे काही खोलीकरण झालेले आहे, फक्त आमचं थोडंसं एक एक किलोमीटरचं काम आहे की त्या ओढ्यात जे पाणी येतं जाव जानाई उपसा सिंचन योजनेचं, तर त्याचंसुद्धा मार्ग निघेल सी एस आर फंडातून म्हणा किंवा नंतरनं दादांच्याच मार्गानं, तर आम्हाला शंभर टक्के खात्री आहे तो मार्ग पण आमचे दादा निश्चितच काढतील म्हणून.
काय वाटतं, लढत टफ होईल असं वाटतं का वन साईड चालेल, वहिनींच्या बाजूने का ताईंच्या बाजूने चालेल?
आता काय माहिती आहे का, मीडिया काय दाखवते हे माहीत नाही, पण प्रत्येकाच्या मनात आणि प्रत्येकाच्या घराघरात फक्त आणि फक्त दादाच आहे आणि लढत ही वन साईडच म्हणावी लागेल. दादा हा विकास पुरुष आहे, दादांशिवाय दुसरा पर्यायच नाही बारामतीत. आणि ज्याप्रमाणे बारामतीचा तालुका तालुक्याचा विकास झाला आहे, दादांच्या मनातला आणि दादा देतील तो जर उमेदवार दिला लोकसभेला तर नक्कीच पुरंदर, खडकवासला, दौंड, इंदापूर ह्या तालुक्याचा सुद्धा चेहरा मोहरा दादांच्या दूरदृष्टीतून नक्कीच बदलेल. बारामतीसारखा विकास इतरही तालुक्यात दिसेल असं मला वाटतं.
एक देशाचं पंतप्रधान म्हणून कोणाकडे बघताय, कोण व्हावं असं वाटतं परत देशाचं पंतप्रधान?
देशाचे पंतप्रधान जे आमच्या दादांनी ठरवलेले किंवा ह्यांनी देशाचे पंतप्रधान हे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीच होतील असं मला वाटतंय.
दादा.
दादाच का आले पाहिजेत?
हे दादांची चांगली कामं आहेत ना, असे ठराविक ठराविक स्टँडचं ह्याचं असे चांगली कामं केलेत त्यांनी.
सुविधा काय उपलब्ध झाल्या पाहिजेत अजून गावामध्ये ते सांगा.
पाण्याच्या ह्याच्या अशा दवाखान्या नाहीत आमच्या दा- गावातनी, दवाखाना झाला पाहिजे.
कोण करेल असं वाटतं तुम्हाला? पाण्याची सोय किंवा दवाखान्याची सोय वगैरे कोण निवडून आल्यावरती होईल असं वाटतं?
काय आता दवाखाना दादा निवडून आले तर करतील.
दादा करतील असं वाटतं.
अजितदादा निवडून येईल.
कशामुळे बरं?
आज अजितदादाचा ही ठाम निर्णय आहे की ती मेहनत घेतोय बारामतीमध्ये आणि अजितदादाच निवडून येणार.
अजितदादांनी जे कामं केले तुमच्या गावामध्ये वगैरे किंवा बारामती शहरामध्ये, एक दोन तीन कामं सांगा बरं जे दादांनी लोकांसाठी केलेले.
दादांनी मुलासाठी मुलांसाठी वस्ती शाळा केल्या, परत अ, मुलांसाठी जवळ अ, आपली मुलांना पुण्याला शिकायला जावं लागत होतं, ती शाळा आपल्या बारामती तालुक्यामध्ये शाळा आल्या, म्हणून दादांनाच जास्ती मतं पडणार.
अजून काय अपेक्षा आहेत तुमच्या, जो आता बारामतीचा खासदार होईल, काय आता तुमच्या गावामध्ये काय समस्या आहेत आणि येणाऱ्या जो निवडून येणारा जो खासदार आहे त्याने अजून काय गावासाठी केलं पाहिजे, काय वाटतं?
गावासाठी फक्त एवढं केलं पाहिजे, फक्त लोकांना, रानामळातल्या लोकांना जी वस्तीवनी पाणी नाही ती पाणी पुरवठा फक्त केला पाहिजे, फक्त पाण्याची सोय केली पाहिजे, दुसरी काय प्रॉब्लेम नाही.
तर आता जर बघितलं तर सामान्य लोकांच्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत की त्यांचं म्हणणं आहे की दादांचंच सीट ह्यावेळेस दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये लागेल.